श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्यापासून चालू होणाऱ्या दीपावली सणाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. दीपावली सण हा आपल्या सगळ्यांचाच, अगदी गरीबातल्या गरीबापासून श्रीमंतातल्या श्रीमंत जण प्रत्येक जण दीपावली साजरी करतं. असं एकही घर तुम्हाला दिसणार नाही की जिथं दीपावलीचा दिवा लावला जाणार नाही, काही का विना दोन पदार्थ फराळाचे केले जाणार नाहीत, आकाशकंदील लावला जाणार नाही, असं तुम्हाला मोजून एखादं घर सापडेल. मात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये दीपावली आणि गणेश उत्सव हे दोन असे उत्सव आहेत आणि नवरात्र अर्थातच, की ते तीन गोष्टी इकडची दुनिया तिकडं होऊ दे पण आपण ते साजरे करतोच. हां, फक्त आता बरेच प्रश्न आले की आमच्या ताई सासरे गेले आहेत, सासूबाई गेले आहेत, चार महिने झाले आहेत, सहा महिने झाले आहेत, तर अशा लोकांनी दीपावली उत्सव साजरा करू नये. उत्सवचा अर्थ काय तुम्हाला सांगते, आकाश कंदील लावू नये, कारण ती एक शोभेची वस्तू आहे. त्यानंतर लक्ष्मीपूजन अगदी थोडक्यात देवघरासमोर बसून करावे, लक्ष्मीपूजन करावे. ज्यांच्या घरात कुणीही गेला असेल तरी लक्ष्मीपूजन करावे. एकच पणती लावावी, ती म्हणजे तुळशीपाशी आणि एक देवापाशी. बाकी फराळाचं वगैरे ज्या घरातलं कुणी जातं त्या घरामध्ये फराळाचं बनवू नये, कारण त्या व्यक्तीच्या स्मृत्यार्थ तरी किमान एक वर्ष तरी आपण आपल्या सगळ्या गोष्टींवर एक वर्ष आपल्याला बंधन पाळायचे असते. गणपती सुद्धा बसवतात पण गाजावाजा न करता छोटी मूर्ती आणतात, देवघरामध्ये बसवतात, त्याचं सर्व करतात आणि विसर्जन करतात. म्हणजे जर कुणी गेलं असेल तरच तुम्हाला दिवाळी बाबतीत मी जे सांगितलं ते लक्षात ठेवा. बाकी सगळ्यांनी दिवाळी अगदी आनंदाने उत्सवाने छान साजरी करायची आहे. जे कुणी गेलं असेल त्यांच्या खरंच त्या लोकांना एक आपल्याकडून थोडंसं एक म्हणतो ना आपण की श्रद्धांजली आपण वाहूया, कारण दिवाळीसारख्या सणाला घर सुनं असेल तर वाईट देखील वाटतं. उद्या आहे वसुबारस आणि वसुबारस म्हणजेच गाईच्या पूजेपासून पूजनीय तेहतीस कोटी देवी देवतांची ही जी गाय आहे. बघा कसं असतं, सगळ्यात आधी गणपती पूजन, मग नवरात्र देवीचं पूजन आणि मग दिवाळीपासून वसुबारस, असा आपल्याला एक एक पूजा आपल्या हातून प्रारंभ होतो तो गणपती पूजनापासूनच.
तर अशा पद्धतीने सणवारांचे महत्त्व असते. आता वसुबारस या दिवशी आपल्याला मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितली, अगदी घरामध्ये बाहेर जाऊन तुम्ही पूजा करू शकता, कशी करायची काय करायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. उद्या आपल्याला गाईच्या जो गोठे असतात, पण देशी गाईचेच बरं का, देशी गाईच्या गोठ्यामध्ये जिथं गाय वासरू किंवा गाय गाय वासरूची पूजा करायची आहे, मात्र जे कुणी देशी गाय सांभाळतात त्या लोकांना खरंच मानलं पाहिजे, कारण देशी गाई जर्शी गाई सगळेजण सांभाळतात, कारण त्याच्यापासून उत्पन्न भरपूर मिळतं, दूध भरपूर मिळतं. पण देशी गाय फक्त सेवेसाठी सांभाळणारी घरं खरंच मोजकी राहिलेली आहेत. त्याचं कारण असं आहे, लोकांना इच्छा असते पण जागेचा प्रश्न असतो, बरेच प्रश्न असतात की त्यामुळं नाही होऊ शकत. काही हरकत नाहीये, जिथे गाय असती तिथे जाऊन तुम्ही पूजा करा, चारा घेऊन जावा. चारा नसेल घेऊन जाणार तर चाऱ्यासाठी तुम्ही त्यांना पैसे द्या की आमच्या या या पैशातून तुम्ही चारा घ्या आणि या गायींना घाला. त्याच पद्धतीने घरातून भिजवून हरभऱ्याची डाळ आणि गूळ न्या, भरपूर सारा न्या. जर मोठा गाईचा गोठा असेल, प्रत्येक गाईला एक एक मूठ तरी किमान डाळ आणि गूळ खायला घाला. सगळ्या गायींना लांबून नमस्कार करा. त्या गायींना काही त्रास होईल आपल्यामुळे, त्या गोमातेला काही त्रास होईल अशा पद्धतीनं त्या गाईची पूजा करू नका की तिला शिंग उगारावे लागतील, लाथा माराव्या लागतील, अशा पद्धतीनं करू नका. उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी पुरण करा, पुरणाच्या दिव्याने गाईला ओवाळा आणि पुरणपोळी गाईला खाऊ घाला. पुरणपोळी ही देशी गाईला खूप जास्त आवडते आणि त्याच निमित्तानं सणाची सुरुवात म्हणून आपल्याकडे पण पोळी घडते. पण नसेल वेळ तुम्हाला तर तुम्ही डाळ गूळ पण भिजवलेली अवश्य खायला घाला. लक्षात ठेवा, तिखट पदार्थ किंवा तेलकट पदार्थ आपल्या घरात शिल्लक आहे म्हणून, आपल्या घरातलं वाया जात आहे म्हणून कधीही गायींना घालू नका, कारण त्याचा परिणाम त्यांच्या आतड्यावर होतो. जे घालायचं भले छोटं घाला पण ताजं घाला. शंभर रुपये दहा रुपये द्या, पण जे द्याल ते मनापासून द्या. शिल्लक राहिलेलं वगैरे त्यांच्या पुढे जाऊन घालू नका, कारण ती शेवटी गोमाता आहे, तिचा आपल्याला सन्मान करणं पूजनीय आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ती. त्यामुळं गाईची पूजा करा. उद्याच्या दिवशी जे कोणी गाईला चारा खायला घालेल, आणि लक्षात घ्या आपल्या वजना इतका चारा जर तुम्ही खायला घालाल, आता आपलं वजन जास्त असतं, चाळीस पन्नास साठ सत्तर या ह्याच्यात असतं, पण तुम्ही तुमचं मूल समजा दहा वर्षाचं आहे, बारा वर्षाचं आहे, वीस वर्षाचं आहे, तर तेवढा किलो चारा नेऊन उद्या तुम्ही घाला. आपल्या वजना इतका चारा घालण्याचं खूप महत्त्व आहे, किंवा तेवढी रक्कम तुम्ही द्या. वजना इतका चारा घातल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतो ना ते मला सांगा. वाढदिवसा दिवशी, आपल्या प्रत्येकाच्या वाढदिवसा दिवशी आपल्या वजना इतका चारा गोमातेला घातल्याने आयुष्यात कधीच कशाची कमतरता पडत नाही. गाईच्या अंगावरून हात फिरवायचा आहे, उजवा हात, तिचा जो उंचवटा असतो ना इथला मागचा, त्या उंचवट्यावरून गोमातेच्या हात फिरवायचा आहे आणि तिच्या कानामध्ये किंवा लांबून इच्छा बोलायची आहे. हात फिरवताना पण पुन्हा एकदा सांगते, काळजी घ्या, मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका की तुमची पूजा करायची म्हणून तिला मारहाण करून तिची पूजा करायची, मालकाला सांगायचं असं करू नका. काही गायी इतक्या शांत असतात की त्या पूजा करून घेतात, काही गायी अशा असतात की ज्यांना जवळ आलेलं पण आवडत नाही. त्यामुळं त्या मुक्या प्राण्यांना समजून घेऊन, नाही तर तुम्हाला मी परवा सांगितलेलं आहे, जसं आपण गणपतीला वगैरे लांबून हळदी कुंकू वाहतो तसं वाहिलं तरीही चालेल. ज्यांना कुणाला पाठीवरनं हात फिरवायला मिळेल त्यांनी सगळ्यांनी फिरवा आणि देशी गाईची उद्या पूजा करा. आणि ज्यांना नाही शक्य, ज्यांना गोठ्यात जाऊन शक्य नाही त्यांनी वसुबारसेची पूजा कशी करावी हा व्हिडिओ बघा आणि गाय वासराची मूर्तिरूपी पूजा करा. आता जसं की आपण महाराजांना प्रत्यक्ष बघू शकत नाही, मूर्तीची पूजा करतोच ना, त्या पद्धतीनंच गाय वासरू जर प्रत्यक्ष नाही तर त्याचं मूर्तिरूपी पूजा करणं सुद्धा चुकीचं नाहीये. त्यामुळं मूर्तीची पूजा केली तरीही तेवढंच पुण्य मिळेल, गाय वासराची पूजा केली तरीही तेवढंच पुण्य मिळेल. आणि जिथं गोठा असेल तिथं दान उद्या अवश्य करा. हिरवा चारा, उद्या गाईला कोणती वस्तू तर हिरवा चारा आणि हरभऱ्याची डाळ आणि गूळ या दोन वस्तू खायला घालायच्या आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.